माणुसकी, विश्वास या गोष्टी कलयुगात नाहीशा व्हायला लागल्यात. याचंच उदाहरण म्हणजे एका वृद्धानं आयुष्यभर कष्टानं कमावलेली संपत्ती, सोबत कोणी नव्हतं म्हणून घरकाम करणाऱ्या मोलकरणीला हाताशी घेऊन तो आपली सगळ्या व्यवहाराची कामं करायचा. मोलकरणीला विश्वासानं आपल्या सगळ्या गोष्टी त्याने सांगितल्या होत्या, कारण या वयात त्याच्यासोबत कोणीच नव्हतं. पण या वृद्धाला हाच विश्वास इतका महागात पडला की आज त्यांना वृद्धाश्रमात राहावं लागते. ही फसवणूक थोडी थोडकी नाही तर 6 कोटींचे फ्लॅट, करोडो रुपये आणि दागिन्यांचा आता हिशोबच नाही वेगळा आहे. नेमकं काय घडलंय आणि कशा पद्धतीनं एखाद्या सराईत चोरट्याप्रमाणे या मोलकरणीनं या वृद्धाला गंडवलंय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. मुंबईतील हिरानंदानी गार्डन्स इथं राहणाऱ्या 82 वर्षीय निवृत्त IIT प्राध्यापकाची घरकाम करणाऱ्या महिलेनं फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या महिलेनं प्राध्यापकाचा विश्वास संपादन करून त्याच्याकडून 1.12 कोटींची रोकड, दागिने आणि 6 कोटी रुपये किंमत असणाऱ्या 4 फ्लॅटचा 1/3 हिस्स्यावरती कब्जा केलाय. यानंतर तिनं प्राध्यापकाला विक्रोळी इथं एका वृद्धाश्रमात दाखल केलं. या प्रकरणी पवई पोलिसांनी आता या घरकाम करणाऱ्या निकिता विजय नाईक हिच्यावरती गुन्हा दाखल केलाय. झालं असं की प्राध्यापक ए मोहन हे 2009 पासून हिरानंदानी गार्डन्स इथं एकटे राहायचे. त्यांची पत्नी आणि पुण्यातील सर्जन असलेला मुलगा पिंपरी चिंचवड येथे स्थायिक झाले होते. मनमोहन यांना 4 फ्लॅट्समधून भाड्यांचं उत्पन्न मिळत होतं, ज्याचा उपयोग ते त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी करायचे. 2017मध्ये निकिता नाईक यांची मनमोहन यांच्याशी ओळख झाली. त्या बागेत फिरायला जाणाऱ्या मनमोहन यांच्याशी मैत्री करून त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यांच्या घरी घरकाम करणाऱ्या मोलकरी म्हणून काम करायला सुरुवात केली. हळूहळू नाईक यांनी मनमोहन यांच्या दैनंदिन कामांचा ताबा घेतला. त्यांनी मनमोहन यांच्या कुटुंब, मालमत्ता, बँक खाते आणि इतर संपत्तीची माहिती मिळवली. मनमोहन यांच्या वयामुळे आणि दृष्टी कमी असल्यामुळे त्यांची सर्व महत्त्वाची कामं नाईक यांच्यावरती सोपवली होती. यात फ्लॅटच्या देखभालीचे पेमेंट्स, औषधं, किराणा, बँकिंग ही सगळेच कामांचा समावेश होता. नाईक यांच्याकडे मनमोहन यांचं ATMचं पिन आणि नेट बँकिंग तपशीलही होता. मनमोहन यांच्यासोबत कुणीही राहत नव्हतं, त्यात मोलकरींच्या पद्धतीने मदत करत होती, त्याच्यावरती विश्वास बसवणं साहजिकच होतं. पण त्या काळजीमागे तिचा खरा चेहरा इतका भयानक असेल याची कदाचित कल्पनाही मनमोहन यांना नसेल. सगळं नीट सुरू असतानाच करोडोंची संपत्ती असणाऱ्या मनमोहन यांना फेब्रुवारी 2025 मध्ये नाईक यांनी विक्रोळी येथील वृद्धाश्रमात दाखल केलं. त्यांनी मनमोहन यांना काही कायदेशीर प्रक्रियेच्या नावाखाली नोंदणी कार्यालयात घेऊन गेले आणि फसव्या पद्धतीने त्यांच्या 4 फ्लॅट्सच्या 1/3 हिस्साचं हस्तांतरण स्वतःच्या नावावर करून घेतलं. या फ्लॅट्सची एकूण किंमत 6 कोटी रुपये इतकी आहे. याशिवाय त्यांनी मनमोहन यांच्या बँक खात्यातून पैसे आणि लॉकरमधील दागिनेही काढून घेतले. एकूण 1.12 कोटींची संपत्ती तिने लुटली आहे. या फसवणुकीचा खुलासा तेव्हा झाला जेव्हा मनमोहन यांचा हाऊसिंग सोसायटीला नाईक यांनी फ्लॅटचा शेअर सर्टिफिकेट स्वतःच्या नावावर हस्तांतर करण्याची विनंती केली. सोसायटीच्या समितीला संशय आल्याने त्यांनी मनमोहन यांचा पुण्यातील मुलगा यांना याबाबत माहिती दिली.
मुलगा मुंबईत आला आणि त्यानं त्याला वडील वृद्धाश्रमात असल्याचं समजलं. त्यानंतर त्यांनी पवई पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली. पवई पोलिसांनी मनमोहन यांचा जबाब नोंदवून कलम 306 म्हणजेच मालकाच्या मालमत्तेची चोरी, 316(4) विश्वासघात आणि 318(4) फसवणूक अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.